काँग्रेस मतपेटी राजकारणाच्या दलदलीत इतकं रुतलं आहे की त्यांना बाबासाहेबांच्या संविधानाचीही पर्वा राहिलेली नाही, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. ते आज राजस्थानात टोंक इथे प्रचारसभेत बोलत होते. काँग्रेस सातत्यानं तुष्टीकरणाचं राजकारण करत आली आहे. यासाठी संविधानाकडेही कानाडोळा करून धोरणं राबवण्याचा, विशिष्ट समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला. हा छुपा काँग्रेसी अजेंडा उघडा पडला तेव्हापासून मोदींच्या नावाने शिव्याशाप सुरू झाले, असं ते म्हणाले.
मैं कांग्रेस से जानना चाहता हूं, आखिर कांग्रेस सच्चाई से इतना डरती क्यों है? कांग्रेस क्यों अपने नीतियों को ऐसे छिपाने में लगी है? जब आपने नीति बनाई है, निर्णय लिया है, तो अब जब मोदी जी ने खुल करके राज रख दिया, आपका हिडन एजेंडा बाहर आ गया, तो अब कांप रहे हो? अरे हिम्मत है तो स्वीकार करो, हम आपसे मुकाबला करने के लिए तैयार हैं.
एकता ही देशाची सर्वात मोठी शक्ती आहे. आपल्यात दुभंगता येते तेव्हा देशाचे शत्रू त्याचा फायदा घेतात हे आपण पाहिलंय. तेव्हा स्थिर आणि मजबूत सरकार असणं गरजेचं आहे. त्याचं महत्त्व इथल्या जनतेनं नेमकं ओळखलं आहे, असं ते म्हणाले. गेल्या दहा वर्षात भाजपा सरकारनं केलेल्या विकास कामांची यादी सांगत या जागी काँग्रेस असती तर काय झालं असतं, असा सवाल करत त्यांनी काँग्रेसवर टीका केली. यानंतर पंतप्रधानांच्या छत्तीसगडमध्येही प्रचारसभा होणार आहेत.